सर, मला तुम्हाला हे विचारायचं होतं की तुम्ही पूर्वी पण राजकारणात होते आणि आता पण तुम्ही राजकारणात आहे, तर पूर्वीच्या राजकारण आणि आजच्या राजकारणात तुम्हाला काय फरक दिसतं?
पहिली गोष्ट म्हणजे पूर्वी समाजकारण करावं म्हणून राजकारण केलं जायचं, आता राजकारण करण्यासाठी समाजकारण केलं जाते असं माझं स्वतःचं मत आहे. ते योग्य नाही. आणि म्हणून पूर्वी स्वातंत्र्यानंतरच्या कालखंडामध्ये देशासाठी काय करावं, आपण देशाच्या स्वातंत्र्याकरता ज्यांनी बलिदान केलेलं आहे, ज्यांनी तुरुंगवास भोगलाय, त्या लोकांची स्वप्न पूर्ती करता आपण समाजकारण, त्याच्यातून राजकारण करावं अशी सुरुवातीच्या कालखंडात सर्व राजकारणाची इच्छा होती. परंतु स्वातंत्र्याचा इतिहास हा विसरला गेला असं मी म्हणणार नाही, परंतु ते इतिहास आठवण्याची गरज आता काही लोकांना वाटत नाही. म्हणून या स्वातंत्र्यामध्ये जबाबदारीनं समाजकारणात राजकारणात वागायला पाहिजे याची समज येईल. निश्चितपणे समाजकारण करण्याकरता राजकारण करायचं मनात ठरवलं तर राजकारणामध्ये अतिशय आनंद आहे. परंतु दुसरे आमदार झाले, दुसरे मंत्री झालो, पण आपण पण तसंच होऊया अशा धारणेने यायचं असेल तर त्या राजकारणाला काय अर्थ.
अर्थ नाही.